10वी झाल्या झाल्या मुली पळून जात आहेत. का लग्नाची एवढी गडबड आहे? तुमच्या बापाने जन्म दिला, तुम्ही तान्या होता, तुम्हाला ताप आला, बाप रात्रभर झोपला नसेल, माय रात्रभर झोपली नसेल, मोठा भाऊ असेल तर तो रात्रभर झोपला नसेल. डॉक्टरला इथून तुम्हाला वैजापूरला न्यावं लागलं तर वैजापूरला पाऊस पाणी बघितलं नसेल, त्यांनी घेऊन गेला असेल गाडी करून. आणि 9वी पास 10वी पास झाल्या म्हणजे शहाण्या आणि हुशार झालात का? बिलकुल नाही. वयाची 18 वर्ष होईपर्यंत तुम्हाला अक्कल शून्य आहे असं गृहीत धरलेलं आहे कायद्यानं, हे लक्षात ठेवा. आणि लग्नाची घाई एवढी का? म्हणून जाईल एखादी गाडी येईल अशी लाल दिव्याची आणि तहसीलदार म्हणून तुमची जाऊ त्या गाडीत बसून जाईल तिच्या ऑफिसला आणि तुम्ही भाकरी थापणार का घरी? कारण तुम्ही नववीलाच पळून गेलेले आहात, तुम्हाला अक्कल नाहीये, तुम्हाला भाकरी थापायच्या.